कामाच्या तणावामुळे कर्मचार्‍याचा बळी, शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेचा आरोप, काळी फित लावून निषेध. शासकीय व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्यानं तसेच निमोनिया सदृश आजारानं ग्रस्त असताना रजा नाकारल्याने कामाच्या तणावामुळे सांगली पाणीपुरवठा विभागातील काम करणारे कनिष्ठ लिपिक किशोर पुंडलिक महेंद्रकर, वय वर्ष 50, राहणार बुवाचा हौद मंदिर जवळ मिरज यांचा मृत्यू झाल्याचा आरोप शिवराज्य सफाई कामगार सेनेचे शहर अध्यक्ष प्रशांत ढंग यांनी केला आहे. आज महापालिका मिरज विभागीय कार्यालयासमोर संघटनेकडून काळी फीत लावून निषेध आंदोलन करण्यात आलं.
संघटनेचे पदाधिकारी तसेच महापालिका कर्मचाऱ्यांनी किशोर महेंद्रकर यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. सांगली पाणी पुरवठा येथे कार्यरत असलेल्या कनिष्ठ लिपिकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. घरपट्टी आणि पाणीपट्टी विभाग हा एकत्रित करण्याच्या महापालिका प्रशासनाचा सर्व कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत आहे. शासकीय व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्यानं त्याचा बळी गेल्याचा आरोप होत आहे. आजारी रजा मिळत नसल्यानं अनेक कर्मचारी कामाच्या तणावाखाली वावरत आहेत. किशोर महेंद्रकर हे निमोनिया सदृश आजारी असताना त्यांना कामावर रजा मिळाली नाही, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली.
लक्षणं, निमोनियाची लक्षणं म्हणून सांगितलं डॉक्टरांनी आणि आम्ही डॉक्टरकडे जाऊन पण आलतो आणि शुक्रवारपासून त्यांनी म्हणजे घरीच होते आणि त्यांनी म्हणजे त्यांना टेन्शन तर होतंच कामावर त्यांनी सांगितले आधी, पण रजा त्यांनी काय त्यांना देत नव्हते वाटतं, त्या आजारी असून पण एकदा दोनदा तीन काय काय झालं. मग नंतर ते सोमवारी त्यांना आणि परत काहीतरी बोलवायला ते काही माहीत नाही. सकाळी फोन आला होता वाटतं त्यांना. सकाळी सोमवारी त्यांना ॲडमिट करणार होतो 3 वाजता आणि जाता जाता झालं.
पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्याच्या सोशल मीडियावर ग्रुपवर कारवाई करण्याची धमकी दिल्याचं व्हायरल होत आहे. आणखीन किती कर्मचाऱ्यांचा बळी गेल्यानंतर प्रशासनाला जाग येणार, असा प्रश्न प्रशांत ढंग यांनी करून संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली.
22/7/2024 रोजी पाणी पुरवठा विभाग सांगली येथील कर्मचारी किशोर महेंद्रकर यांचे आकस्मिक निधन झाले. गेले 4-5 दिवस त्यांना निमोनिया झाला असताना देखील प्रशासनाने शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्यामुळे त्या कामाचा ताण व न मिळालेली रजा यामुळे एका कर्मचाऱ्याचा नाहक बळी गेलेला आहे. तरी प्रशासनाला वारंवार विनंती करून व पत्रव्यवहार आंदोलन करून सुद्धा साप्ताहिक सुट्ट्या व शासकीय सुट्ट्या रद्द करण्यामागचे कारण प्रशासन जाहीर करत नाही व सदर आदेश काढण्याचा अधिकार सदर अधिकाऱ्यांना कोण दिला हे सुद्धा समजत नाही. जर असे जीवघेणे आदेश जर महापालिका प्रशासन काढत असेल तर महापालिका प्रशासन अशा किती कर्मचाऱ्यांचा बळी घेणार आहे हे महापालिकेने सांगावे व सदर साप्ताहिक सुट्ट्या व शासकीय सुट्ट्या रद्द करून एका कर्मचाऱ्याच्या जे काही कर्मचारी जीवितहानी झाली आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर फौजदारी दाखल करण्यात यावी ही संघटनेच्या वतीने मागणी आहे. आम्ही विभागीय कार्यालय मिरज येथे काळ्या फिती लावून प्रशासनाचा निषेध केलेला आहे व अशा अधिकाऱ्यांच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करून त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचे आंदोलन घेण्यात आले.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.